महाराष्ट्रातील सर्वात सुंदर पाच गावे. मित्रांनो, आपले Maharashtra हे राज्य भारतातील प्रमुख राज्यांपैकी एक आहे, ज्याची सुंदरता आणि मोहकता पाहून बरेच परदेशी पर्यटक Maharashtra च्या प्रेमात पडत असतात. संतांची भूमी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या Maharashtra ला मोठ्या प्रमाणात नैसर्गिक वारसा आणि आकर्षक समुद्रकिनाराही लाभलेला आहे. त्यामुळे संपूर्ण भारताबरोबर जगाच्या कानाकोपऱ्यातून अनेक पर्यटक मोठ्या उत्सुकतेने आपल्या राज्याला भेट देण्यासाठी येत असतात. अशातच आज आपण महाराष्ट्रातील सर्वात सुंदर पाच गावे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर पाच, पाटगाव. पाटगाव हे महाराष्ट्रातील सर्वात सुंदर आणि आकर्षक गावांपैकी एक आहे, जे आपल्या निसर्ग सौंदर्यासाठी प्रसिद्ध आहे. हे गाव Maharashtra च्या कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये असून सह्याद्रीच्या कुशीत वसलेले आहे, जिथे आपल्याला जंगलाची सैर आणि अस्सल मधाची चव चखता येते. त्याचबरोबर या गावाला मधाचे गाव अशीही एक ओळख आहे. तसेच या गावाने राष्ट्रीय पातळीवर आपली एक ओळख निर्माण केलेली आहे. पाटगावच्या जवळ प्रसिद्ध रांगणा किल्ला म्हणजेच प्रसिद्धगड ही एक ऐतिहासिक वास्तू आहे. या किल्ल्यावरून आपल्याला आजूबाजूचे गाव, नदी आणि दरी यांचे निसर्गरम्य दृश्य पाहता येते. त्याचबरोबर ट्रॅकिंगसाठीही हे एक उत्तम ठिकाण आहे. नंबर चार, पूर्णगड. पूर्णगड हे गाव महाराष्ट्रातील सर्वात सुंदर गावांपैकी एक आहे. वैभवशाली इतिहासाचे एक उत्कृष्ट उदाहरण म्हणून या गावाकडे पाहिले जाते. रत्नागिरी जिल्ह्यातील मुचकुंदी नदीच्या मुखाजवळ पूर्णगड हा एक छोटासा किल्ला आहे. पूर्णगडच्या दक्षिण बाजूला मुचकुंदी नदीची खाडी असून पश्चिमेकडे सागर किनारा आहे. लहानशा टेकडीवर असलेल्या पूर्णगड किल्ल्याच्या पूर्व उतारावर पूर्णगड नावाचे गाव वसलेले आहे. या गावाला लाभलेल्या ऐतिहासिक वारशामुळे जगभरातील अनेक पर्यटक मोठ्या उत्सुकतेने या गावाला भेट देण्यासाठी येत असतात. नंबर तीन, पुरुषवाडी. पुरुषवाडी हे महाराष्ट्रातील एक सुंदर गाव आहे, जे दरवर्षी नेत्रदीपक उत्सवाचे आयोजन करते, जिथे लाखो शेकोटी प्रकाशित केल्या जातात. त्याचबरोबर हे गाव खास करून काजवा उत्सवासाठीही प्रसिद्ध आहे. सुंदर नैसर्गिक घटनेचे साक्षीदार बनण्यासाठी पावसाळ्यात लाखो पर्यटक या ठिकाणाला भेट देण्यासाठी येत असतात. इगतपुरीपासून सुमारे सत्तर किलोमीटर अंतरावर पुरुषवाडी हे गाव आहे. या गावात तुम्ही कॅम्पिंग करिता एका दिवसाच्या सहलीसाठी येऊ शकता. जंगल, जमीन आणि पाणी यांचे संतुलन झाल्याने सह्याद्रीच्या कुशीतील या गावामध्ये निसर्ग पुन्हा बहरू लागलेला आहे. नंबर दोन, देहना. देहना हे गाव महाराष्ट्रातील सर्वात सुंदर आणि आकर्षक गावांपैकी एक आहे. महाराष्ट्रातील खूपच कमी लोकांना या गावाबद्दल माहिती असेल, जिथे खळखळणारी नदी, नैसर्गिक सुंदरता आणि स्थानिक खाद्यपदार्थ खूपच लोकप्रिय आहेत. या ठिकाणी असणाऱ्या नैसर्गिक सुंदरतेमुळे हे गाव बऱ्याच पर्यटकांना आपल्याकडे आकर्षित करत असते. हे गाव Maharashtra च्या अहमदनगर या जिल्ह्यामध्ये आहे, जे मुंबईपासून साधारणतः एकशे तीस किलोमीटर इतके अंतरावर आहे. पावसाळ्यामध्ये या गावाला भेट देण्यासाठी बरेच पर्यटक येत असतात. त्याचबरोबर या गावाच्या जवळ असलेल्या कळसुबाई या महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखरावरही आपण ट्रॅकिंग करू शकतो. नंबर एक, मोराची चिंचोली. मोराची चिंचोली हे गाव महाराष्ट्रातील सर्वात सुंदर गावांपैकी एक आहे. हे गाव पुणे नगर रस्त्यावर शिरूर शिक्रापूर जवळ आहे.
या गावाचे खास वैशिष्ट्य म्हणजे येथे खूप मोठ्या प्रमाणात मोर आहेत, म्हणूनच या गावाला मोराची चिंचोली असे नाव पडले असावे. तुम्ही देखील सहलीचा प्लॅन बनवत असाल तर लहान मुलांबरोबर भेट देण्यासाठी हे एक उत्तम ठिकाण ठरू शकेल. गर्द झाडीने वेढलेले व निसर्ग सौंदर्याने नटलेले हे गाव अनेक पर्यटकांना आपल्या प्रेमात पाडत असते. त्याचबरोबर हे गाव रांजणगाव गणपतीपासून साधारणतः तेवीस किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. पावसाळा व हिवाळा हा कालावधी या ठिकाणाला भेट देण्यासाठी अगदी उत्तम समजला जातो. या गावामध्ये आपल्याला पाटील मळा, थोरले मळा, महानुभाव वस्ती आणि खटकली वस्ती अशी काही पाहण्यासारखी ठिकाणे आहेत. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील सर्वात सुंदर पाच गावांबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्ही Maharashtra च्या कोणत्या गावातून आहात आणि तुमच्या गावाचे काय वैशिष्ट्य आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.